मित्रांनो, बाजारामध्ये मोठा पैसा बनवण्याची ताकद आहे. बाजार आपल्याला करोडपती करू शकतो, परंतु आपल्याला बाजारात घुसावं लागेल. बाजार मला जमत नाही, शेअर मला माहीत नाहीत, कोणते शेअर घ्यायचे हे कळत नाही किंवा डीमॅट अकाउंट कसं ओपन करायचं हे माहीत नाही, असे अनेक कारणं असतील. परंतु त्याच्यामध्ये आपल्याला घुसल्याशिवाय, त्याच्यामध्ये शिरल्याशिवाय आपल्याला ते कळणारही नाही. नुसतंच नदीच्या काठावर बसून पोहणं शिकता येणार नाही, तर नदीत उडी मारावी लागेल. तसं बाजारात शिरल्याशिवाय बाजार आपल्याला कळणार नाही. इच्छा आहे, परंतु प्रयत्नाची जोड त्याला आवश्यक आहे. नुसती इच्छा करून मार्ग मिळणार नाही, पण त्यासाठी प्रयत्नही करावा लागेल. पण इच्छा केली, प्रयत्न केले तर मार्ग निश्चित मिळतो. आपल्याला जी गोष्ट माहीत नाही त्या गोष्टीमध्येही आपण शिरण्याचा प्रयत्न केला तर बरेच आपल्याला सहकारी मिळतील, या आपल्याला ते मार्ग दाखवतील. असे बरेच लोक मिळतील. एखाद्या प्रवासात आपल्याला जायचं असेल आणि आपल्याला माहीत नसेल तर आपण कोणाला विचारलं तर चार लोक सांगतीलही कोणत्या मार्गाने जायचं, आणि एखादा माणूस असाही भेटेल की चला माझ्याबरोबर चला, मलाही तिकडंच जायचं आहे. असं बाजारातही जर आपण शिरलो तर आपल्याला असे मार्ग बरेच मिळतील, बरेच सहकारी मिळतील आणि आपल्याला वर घेऊन जाणारेही भेटतील. त्यामुळं फक्त इच्छा करा, प्रयत्न करा, यश आपल्याला मिळणार आहे. असेच प्रयत्न करणारे दुर्दम्य इच्छाशक्तीचे लोकाचे दोन उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे की ज्यांच्याकडे काहीही नसताना फक्त त्यांनी प्रयत्न आणि इच्छाशक्तीच्या बळावर यश संपादन केलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इच्छा तेथे मार्ग आहे. इच्छा केलं, प्रयत्न केला तर आपल्याला मार्ग निश्चित सापडेल, यश निश्चित मिळू शकते. बघा, जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अगदी बालपणापासून सुविचार आणि गोष्टीच्या रूपात ऐकत आलेलो आहोत. हे बोलणे अगदी सहज सोपे आहे. हे प्रत्यक्षात उतरणेही तसे अशक्य नाही, म्हणजे तेही सोपे आहे. परंतु यासाठी एका गोष्टीची आवश्यकता आहे आणि ती गोष्ट म्हणजे इच्छा. मराठीत एक म्हण आहे, इच्छा तेथे मार्ग. म्हणजे जर एखादी गोष्ट करण्याची आपली मनापासून इच्छा असेल तर आपण ती साध्यही करू शकतो. शक्यतो कुठलीही गोष्ट शक्य होते, फक्त त्यासाठी गरज असते ती इच्छेची आणि इच्छेला अनुसरून सुरुवातीची. एक अशी सुरुवात जी अंतिम उद्दिष्टे साध्य करूनच थांबेल. बाजारातलंही आपली सुरुवात चुकीची असू शकते, चुकीचे शेअर घेतलेले असू शकतात, पण सुरुवात तर करायला हरकत नाही. पडत झडत का होईना आपण मार्गक्रमण करत राहिलो तर यश आपल्याला मिळेल, ध्येय आपल्याला मिळेल, आपण निश्चित ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. आणि यातूनच जन्म घेते इच्छाशक्ती, दुर्दम्य इच्छाशक्ती. इच्छाशक्तीत प्रचंड सामर्थ्य सामावलेले असते. जे नशिबात नसते ते इच्छाशक्तीने मिळवता येते. म्हणजे नशिबात नसेल तरीही जर आपली इच्छाशक्ती आणि प्रबळ प्रयत्न असतील तर आपण ते मिळवू शकतो. असे कितीतरी उदाहरणं आपल्याला जगामध्ये पाहायला मिळतील. आयुष्यात खूप मोठे यश मिळावे ही आपली प्रत्येकाची इच्छा असते. मात्र या यशाच्या वाटेवरून जाताना आलेल्या खडतर आव्हानांना आपण घाबरतो आणि ते अशक्यप्राय आहे असे समजून ती वाट सोडून देतो. म्हणून बाजारात आल्यानंतर आपल्याला ते जमणार नाही म्हणून सोडून द्यायचं नाही, कारण बाजार पैसा बनवून देणार आहे. बऱ्याच जणांना श्रीमंत केलेलं आहे, आपल्यालाही करणार आहे. फक्त चुकीची वाट धरू नका, चांगल्या वाटेने चालत राहा, निश्चित आपणही करोडपती होऊ शकतो. परंतु आपण आपल्या प्रयत्नांना सातत्य न ठेवल्याने किंबहुना परिस्थितीसमोर हार मानल्याने यशोशिखरावर पोहोचू शकत नाही. सातत्य ठेवलं पाहिजे. आपण दर महिन्याला जी गुंतवणूक करणार आहोत ती सतत केली पाहिजे. बाजारात झालेला थोडासा नफा खर्च करीत राहिलो तर आपण आपलं ध्येय गाठू शकणार नाही. प्रत्येकाला यशस्वी होण्याची इच्छा असते, परंतु इच्छा तेथे मार्ग असे म्हणून प्रयत्नात सातत्य आणून यश मिळवता आले पाहिजे. त्यामुळे सातत्य आवश्यक आहे. माणसाची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर अस्तित्वात नसलेल्या गोष्टीचाही शोध लागतो. शास्त्रज्ञांनी शोध लावले त्यावेळेस त्या गोष्टीचा शोध नव्हता, त्या गोष्टी अस्तित्वात नव्हत्या, परंतु इच्छाशक्तीच्या जोरावर शास्त्रज्ञांनी बरेच शोध लावलेले आहेत, ज्याचा उपयोग आज आपण घेत आहोत. फक्त ते इच्छाशक्ती आणि प्रयत्न. पण एखादी गोष्ट करायचीच नाही असं जर ठरवलं असेल तर मग कसेही करून टाळण्यासाठी हजारो कारणं तयार असतात आणि हीच कारणे आपल्याला आपल्या ध्येयापासून दूर नेत असतात. आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर प्रतिकूल परिस्थितीला शरण आणून इतिहासालाही दखल घ्यायला लावणाऱ्या अनेक यशोगाथा आपल्या आजूबाजूला घडताना दिसतात. फक्त गरज असते ती त्यातून प्रेरणा घेऊन स्वतःला आजमावण्याची. ऑगस्ट महिन्यात एक उदाहरण देतो. आता दोन उदाहरण देणार आहे, त्याच्यामधलं पहिलं उदाहरण, ऑगस्ट महिन्यात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा झाला. क्रीडा क्षेत्रातील प्रतिभावंतांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. टीव्हीवर लाईव्ह प्रक्षेपण सुरू होते. दिल्ली येथे माननीय राष्ट्रपती पुरस्काराचे वितरण करीत होते. राजीव गांधी पुरस्कारासाठी नाव पुकारले गेले आणि नाव पुकारता सभागृहातील लाल गालिच्यावरून पावलाऐवजी व्हीलचेअरची दोन चाके पुढे सरसावू लागली. त्या व्हीलचेअरवरून लाल साडीवर कोट चढून बसलेली एक महिला प्रसन्न मुद्रेने पुरस्कार स्वीकारण्यासाठी आली. स्वतःच्या पायावर उभी न राहू शकणारी परंतु स्वतःतील इच्छाशक्तीने जगाला ठेंगणे करणारी हीच ती महिला होती, पॅरालिम्पिकपटू दीपा मलिक. रिओमधील पॅरालिम्पिक पद मिळवणारी ही भारताची पहिली महिला पॅरालिम्पिकपटू. जगभरातून त्या महिलेचं कौतुक झालं. हीच ती दीपा मलिक जिचे वय 49 वर्ष आहे.
49 वर्षे जे भारतात निवृत्तीचे समजले जाते, आजही त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती त्यांना शांत बसू देत नाही. एकीकडे पती कारगिलच्या युद्धात लढत असताना दीपा मलिक यांचा लढा ट्यूमरसारख्या व्याधीशी सुरू होता आणि अनेक आव्हाने अडचणींना सामोरे जावे लागले, परंतु त्या कधीही हरल्या नाहीत. सुदैवाने एकीकडे भारताने कारगिल विजय मिळवला तर दुसरीकडे दीपा यांचे ऑपरेशन यशस्वी पार पडले. त्यांचे एकूण 31 ऑपरेशन झाली, त्यात 183 टाके पडले. त्यामुळे ऑपरेशन यशस्वी होऊनही त्या चालू शकणार नव्हत्या, कारण डोक्यामध्ये मेंदूचा ट्यूमर होता. ऑपरेशन करतेवेळी त्या चालू शकणार, त्या नसा काही हे झाले असतील आणि मग आता त्या चालू शकणार नव्हत्या. मात्र पायाने चालणारी माणसे अंतर कापतात, परंतु इच्छाशक्तीने चालणारी माणसे ध्येय गाठतात. पुन्हा एकदा, पायाने चालणारी माणसे अंतर कापतात, परंतु इच्छाशक्तीने चालणारी माणसे हे ध्येय गाठतात. त्यामुळं दुर्दम्य इच्छाशक्ती असेल ना तर बाजारसुद्धा आपल्याला झुकलेला पाहायला मिळेल. निश्चित बाजार आपल्याला करोडपती करू शकतो. मी तर सांगतो की बाजाराचा बाप जरी आला ना तरी त्याला आपल्याला करोडपती करावंच लागेल. आणि सत्यात आणून दाखवले आहे. एक उद्योजिका, एक कर्तव्यदक्ष गृहिणी आणि त्यासोबत एक प्रतिभावंत खेळाडू म्हणून, त्यांच्या भूमिका आदर्शस्थानी ठेवण्यासारख्या आहेत. दोन पायाने चालू न शकणारी महिला गोळाफेक, भालाफेक, बाईक रेसिंग, जलतरण यासारख्या विविध खेळात त्यांनी जगभरात आपला ठसा उमटविला आणि हे त्या करू शकल्या त्यांच्यातील दुर्दम्य इच्छाशक्तीमुळेच. वयाची 50शी गाठणारी व्यक्ती जर हे करू शकते तर आपण का नाही? आपण का करू शकत नाहीत? हे लोक जर एवढं करू शकतात तर आपण फक्त बाजारात पैसा लावायचा फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत बाजारच आपल्याला श्रीमंत करणार आहे, कारण पैसाच काम करणार आहे. मग मला जमत नाही हे कशासाठी? चला तर मग इच्छाशक्ती आणि नव्या सुरुवातीच्या जोरावर यशाच्या आसमंताकडे वाटचाल करूया. इच्छा तेथे मार्ग म्हणून इच्छेतूनच एक नवा स्वर्ग निर्माण करूया. आता पुढचं उदाहरण आहे ह्या व्यक्तीचं. ही व्यक्ती तुम्ही पाहिली नसेल तर ह्या व्यक्तीचं नाव आहे निक आणि ह्या व्यक्तीला दोन्ही हात आणि दोन्हीही पाय नाहीत जन्मतःच. फक्त पायाच्या जागी थोडासा पंजा एका पायाचा आहे, बाकी ह्यांना दोन्ही हात आणि पाय नाहीत. इथं तुम्ही बघू शकता हात किंवा पाय नाही, अजूनही यशाच्या शिखरावर आहे. जगामध्ये हा माणूस प्रसिद्ध आहे. कसं कमवलं? मला साधं बोट जरी तुटलं तर मी रडत बसणारा माणूस, साधं मला काही जरी खर्चटलं तरी मी रडत बसणारा माणूस. ह्या माणसाला जन्मताच हातपाय नाहीत, तर ह्या माणसाने जगामध्ये नाव कमवलेलं आहे. इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस काहीही करू शकतो, तर बाजार त्याच्या पुढं काहीच नाही.
जन्मापासून या अपंगत्वाने त्रस्त असलेल्या निकच्या धाडसाची कमतरता नाही. त्याचं नाव आहे निक. प्रेरक वक्ता म्हणून जगभर प्रसिद्ध असलेल्या निकची कथा लाखो लोकांना आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रेरणा देणारे उदाहरण बनलेले आहे. निकने जगभरात अनेक व्याख्याने दिली आहेत. निकने 15 वर्षात सुमारे 50 देशामध्ये हजारो व्याख्याने दिली आहेत. त्यांनी त्यांच्या अनुभवावर आधारित मेमोयर लव्ह विदाऊट लिमिट्स हे पुस्तक लिहिलेले आहे. आणि हा निक जलतरणमध्ये पोहू शकतो, हातपाय नसले तरीही. हा फुटबॉल खेळतो, हा गोल्फ खेळतो, म्हणजे हातपाय नाहीत म्हणून हा थांबलेला नाही. जगभर हा व्याख्याने देतो, सगळे कामं हा स्वतः करतो. कसे करत असेल? म्हणून जर इच्छाशक्ती असेल तर सगळं होऊ शकतंय. इथं बघू शकता, निक हा खूप सकारात्मक विचार करणारा व्यक्ती आहे आणि तो आनंद आणि शांतीला खूप महत्त्व देतो. आज तो जगाला जीवन कसे जगायचे हे शिकवत आहे. निकने जगातील 44हून अधिक देशामध्ये प्रवास केला आहे आणि तिथे जाऊन लोकांना जीवन योग्य पद्धतीने कसे जगायचे हे शिकवले आहे. तो म्हणतो की मी लोकांना स्वतःवर प्रेम करायला सांगतो आणि पडल्यावर उठायला प्रवृत्त करतो. जर मी माझ्या आयुष्यात एकाही व्यक्तीला प्रेरणा दिली तर माझ्या जीवनाचा उद्देश पूर्ण झाला. म्हणून बाजाराला घाबरू नका. बाजार आपल्याला करोडपती करू शकतो फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत पैसे लावले तर. म्हणून जेवढे असतील पैसे हजारात असू द्या, ते लावा बाजारात. म्हणून म्हणतो की पैसे जरी असतील हजारात तर तेच लावा बाजारात. गोष्ट नाही खोटी, त्याचेच होतील कोटी. फक्त फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत सतत पैसा लावत चला. वेळ तुम्हाला एक अशी येईल, काही वर्ष जाऊ द्या, की तुम्हालाही कळेल की बाजार पैसे बनवत आहे. निश्चित बाजार पैसे बनवत आहे. आणि काही दुसऱ्या वेगवेगळ्या कंपन्या वरून पडलेल्या एखादी छुपा शेअर असं काहीच नाही. सगळे आपण पाहणारे शेअर आपल्याला पैसे बनवून देणार आहेत. तुम्हाला मी उदाहरण दाखवतो. हे बघा, डिक्सन टेक्नॉलॉजी. हा डिक्सन टेक्नॉलॉजी हा शेअर आत्ता 2600 रुपयाला होता. इथं तुम्ही बघू शकता की 19ला हा शेअर फक्त 400 रुपयाला होता. तर ह्या शेअरनं ह्या 5 वर्षामध्ये आज 13,961 रुपयावर हा ट्रेड करत आहे. म्हणजे जवळपास 14,000वर हा ट्रेड करत आहे. 10,000 लावले असते तर ह्या 5 वर्षामध्ये 3,64,000 रुपये ह्या कंपनीनं 10,000चे केलेले आहेत. मग डिक्सन सारखीच एक कंपनी दुसरी दाखवतो. हिनं केले, जाऊ द्या, अजूनही करील. ही कंपनी अजूनही पैसे बनवणार आहे, परंतु जाऊ द्या की हिनं पैसे बनवले तिथून पुढं बनवणार की नाही हे सांगता येत नाही. पण डिक्सन सारखीच कंपनी ती इलेक्ट्रॉनिक्समध्ये बनवते आणि ही आपले खाद्यपदार्थ बनवते, हिंदुस्तान फूड्स. दोन्ही सारख्याच कंपनी आहेत. हिनं बनवला नाही अजून पैसा. इथं बघू शकता 646वर ही कंपनी ट्रेड करत आहे. 83 रुपयाला होती 2020ला. आतापर्यंत ह्या कंपनीनं 8 सख 48, 8 7 56, 8 9 72, म्हणजे 9 पट पैसा केलेला आहे. ह्या कंपनीनं आतापर्यंत 9 पट पैसा केला आहे. म्हणजे 10,000चे ह्या कंपनीनं 90,000 केलेत. 1 लाख लावले असते तर 9 लाख केलेले आहेत. म्हणजे अजूनही जास्त पैसे ह्या कंपनीनं बनवले नाही. अजून दुसरी कंपनी दाखवतो तुम्हाला.
ॲस्ट्रल बांधकाम क्षेत्रामध्ये म्हणजे आपण जे घर बांधत आहोत त्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रल पाईप वापरतो, ॲस्ट्रलच्या टाक्या असतील हे वापरत असतो. ॲस्ट्रल शेअर आज 1930 रुपयावर ट्रेड करत आहे. इथं ह्या कंपनीला 2009ला म्हणजे 15 वर्षापूर्वी इथं बघू शकता, 15 वर्षापूर्वी 1.5 रुपयाला असलेला हा शेअर आज 1930 रुपयावर ट्रेड करत आहे. इथं बघू शकता, ह्या कंपनीमध्ये 15 वर्षापूर्वी 10,000 लावले असते तर पैसा किती बनला इथं बघू शकता. 10,000चे शेअर आले असते 6,666, 1930 आजची प्राईज लावली आणि 1,28,66,666 रुपये ह्या कंपनीनं बनवलेले आहेत. 1 कोटी 28 लाख रुपये 15 वर्षात बनवलेत फक्त 10,000चे. असा पैसा ह्या कंपनीनं बनवला आहे. आणि बांधकाम क्षेत्रातली दुसरी कंपनी जी की अजून इथून पुढं पैसा बनवल, हिनं बनवला, ही अजून पुढंही बनवणार आहे. मी जसं ते डिक्सनचं सांगितलं, त्याच्यानंतर हिंदुस्तान फूड दिलं, त्याच्यानंतर आता हीच दाखवत आहे. पण आपण बांधकाम क्षेत्रामधलीच दुसरी कंपनी जी की पेंट क्षेत्रामधली आहे ती अजून तिनं पैसा बनवला नाही, इथून पुढं ती बनवू शकते. ती कंपनी मी तुम्हाला दाखवतो. हिनं जर 1 कोटी 28 लाख रुपये बनवले असतील तर ती अजून बनवू शकते. कंपनीचं नाव आहे इंडिगो पेंट. ह्या कंपनीचे प्रॉफिट ॲस्ट्रलपेक्षा डबल आहे, जास्त आहे, डबलपेक्षा पुढं आहे इंडिगो पेंटचे. आणि ही कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. आज ही कंपनी जर बघितलं 2023ला ही कंपनी 1016 रुपयापर्यंत गेली होती, 1000च्या खाली गेली होती, पण इथं आता तेवढा ॲक्युरेट दाखवता येत नाही. तर 1000पर्यंत ही कंपनी 2023ला मार्च 2023ला गेली होती. आता 1480च आहे, म्हणजे अजून जास्त वर आलेली नाही. पण ॲस्ट्रलपेक्षा हिचे प्रॉफिट डबलपेक्षा जास्त आहे, तुम्ही स्क्रीनवर जाऊन बघू शकता. तर ही कंपनी त्याच्याही पेक्षा जास्त पैसा बनवू शकते. तर ही बांधकाम क्षेत्रामध्येच काम करणारी, डायरेक्ट आपण बांधकाम क्षेत्रामध्ये इन्फ्रामधले जर डायरेक्ट शेअर घेण्यापेक्षा जर बांधकाम क्षेत्रामध्ये घर बांधणीसाठी जे उपयोगी येणार आहेत ते जर शेअर घेतले तर पैसा बनणारच आहे. तर ही कंपनीसुद्धा पैसा बनवू शकते, कारण पेंट घर बांधलं तर पाईप लागणार आहे, तसे पेंटही लागणार आहे. तर ही कंपनीसुद्धा पैसा बनवू शकते. ही अजून चालली नाही. चालणाऱ्या दोन कंपन्या ज्यांनी की पैसा बनवला, डिक्सन आणि दुसरी सांगितली ॲस्ट्रल, आणि डिक्सनसारखी दुसरी हिंदुस्तान फूड आणि ॲस्ट्रलसारखी इंडिगो पेंट. तुम्हाला ह्या चारही कंपन्या दाखवलेल्या आहेत. साध्या कंपन्या असतात, ह्याच कंपन्या चालणार आहेत, कारण पैसा ज्यांनी बनवला त्यांनी अशाच कंपन्यात पैसा लावून बनवला. तुम्ही हे चित्र तुम्ही पाहिलं तर तुम्हाला वॉरेन बफे यांचं हे चित्र आहे. कोका कोलामध्ये पैसा लावून जगामध्ये श्रीमंत झालेली ही व्यक्ती. आणि दुसरी राकेश झुनझुनवाला, टायटनमध्ये पैसा लावून श्रीमंत झालेली ही भारतातली व्यक्ती, एक जगातली दाखवली, एक भारतातली दाखवली. मग हे जर सर्वसामान्य शेअरमध्ये पैसा लावून श्रीमंत होऊ शकतात, तर मी सर्वसामान्य जे शेअर आहेत, जे की इंडिगो पेंट असतील किंवा हिंदुस्तान फूड असतील किंवा आपण चर्चा करणारे जे चॅनलवर चर्चा करतो जे शेअर आहेत, त्यामध्ये पैसा लावून मी होऊ शकणार नाही? 10,000चे कोटी रुपये बनवणारे हे शेअर माझे पैसे बनवणार नाहीत का? यांचीच ओळख बाजारात होती आणि माझी ओळख नसल्यामुळे पैसा बनणार नाही असं काही आहे का? तसं काहीही नाही. घाबरू नका. साधे साधे शेअर आहे, घेऊन ठेवा. काही दिवस चालले नाही तरी घाबरायची गरज नाही, थोडे मायनस झाले तरी घाबरायची गरज नाही. टिकून राहा, पैसा निश्चित बनणार आहे. मित्रांनो, वयाचा प्रवास न थांबता चालू आहे. मी फक्त इच्छा करून दुसऱ्याचे बंगले जर बघत बसलो तर मला ते प्राप्त होणार नाहीत. तर त्या इच्छेबरोबर मला प्रयत्नही करावे लागतील. प्रयत्न करायला सुरुवात करा, कुणी ना कुणी मदतीला उभं राहील आणि तुम्हाला ध्येयापर्यंत घेऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर इतर मित्र परिवारात किंवा नातेवाईकात पोहोचण्यासाठी व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा आणि लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.